तुझी काय चूक आहे माहितीये? तू स्वतःपेक्षा ह्या समाजाला अवास्तव महत्त्व देतोस आणि कोणतेही पाऊल उचलताना चार लोक काय म्हणतील ह्याचा निरर्थक विचार करतोस ना? मग आता नेमकं काय करायचं हे शांतपणे समजून घे. सगळ्यात आधी ह्या लोकांचा विचार मनातून पूर्णपणे काढून टाकायचा, कारण ही लोक, हा समाज हे तुझ्या ताटात भाकरी वाढायला येत नाहीत, ती तुलाच कमवावी लागते. म्हणून कोणतेही काम करताना ते जर तुला पटत असेल, त्यातून जर तुला निरंतर आनंद मिळणार असेल तर खुशाल ते स्वीकार. ते काम करून त्यातून तुला किती धनप्राप्ती होणार आहे हा विचार करत बसू नकोस. जर तुझं मन त्या कामात रमेल तर लक्ष्मी आपोआपच तुझ्या पदरात पडेल. पण काम करताना ते मात्र प्रामाणिकपणे कर. तुझ्या अंतरात्म्याचा आवाज कधीही लोप पावू देऊ नकोस आणि मग बघ, तू निव्वळ प्रगतीपथावर संचार करशील. आणि भीती वाटली तर भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझे निर्णय चुकतात आणि मग सदैव तू स्वतःला कोसत बसतोस. अनेक वर्ष तुझ्या बाबतीत हेच घडतंय, पण का घडतंय आणि त्यातून कसं बाहेर पडायचं हे आता शांतपणे ऐक. तू एखाद्या गोष्टीची चांगली सुरुवात करतोस, पण त्यात खाचखळगे आले की लगेच डगमगतोस आणि अपयश तुला पचवता येत नाही आणि म्हणून तुला आपल्याला सुरू केलेली ही गोष्ट काही जमतच नाहीये की काय असं वाटू लागतं आणि इथेच तू चुकतोस. तुझ्या मस्तिष्कात दोन मनं वावरत असतात. त्यातील एक मन तुला नवनवीन गोष्टी करायला प्रवृत्त करतं आणि दुसरं तुला कायम आराम करायला शिकवतं. म्हणजेच तू आठवून बघ, कधी कधी तू एखादी गोष्ट चांगली करायची ठरवतोस पण त्याला मुहूर्तच मिळत नाही. सतत उद्यापासून करू असं तुला एक आराम स्वरूपी मन सांगतं आणि तू क्षणाचाही अवलंब न करता ते ऐकतोस आणि तिथेच फसतोस. अरे, कुरुक्षेत्रावर आम्ही अर्जुनाला काय सल्ला दिला होता? जो स्वतःच्या तत्वांशी प्रामाणिक राहतो तोच हे जग जिंकतो. त्यामुळे आजपासून तुला प्रगतीपथावर मार्गक्रमण करायचं असेल तर तुझ्या मनाला लागणारी वाळवी ही कधीच स्वीकारू नकोस. आणि एकदा का निर्णय घेतलास की झोकून दे, मग बघू तुझी प्रगती कशी होत नाही ते. आणि भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
तू अनेकदा ठरवतोस पण गोष्टी साध्य होत नाहीत. एखादं काम करायला घेतोस पण कुठेतरी अडकून बसतोस. कामाची पूर्तता का होत नाही हे आता शांतपणे ऐक. पहिली गोष्ट म्हणजे तू जे काम हाती घेतोस ते मनापासून घेतोस की त्यातून निर्माण होणाऱ्या त्या मिळकतीसाठी घेतोस, हा शांतपणे विचार कर. आता जर तू हे काम निव्वळ त्यातून मिळणाऱ्या पैशांसाठी करत असशील तर ते तितकंसं सफल होणार नाही, कारण जोवर त्या कामाला आत्मिक समाधानाची जोड मिळत नाही तोवर ते काम नाममात्र. अरे ज्या कामात तू रममाण होतोस, तुला वेळेचं भान राहत नाही, त्यावर लक्ष केंद्रित कर. मग बघ, लक्ष्मी तुझ्या घरी आपोआपच वास करेल. आजपासून जे काही काम करशील ते तुझ्या आतल्या आवाजाची साथ घेऊन मगच कर. जेव्हा तू तन मन धन ओतून कार्य करतोस तेव्हा ते निश्चितच सफल होणार. कदाचित लगेचच तुला यशप्राप्ती होणार नाही. आणि हो, कारण ह्या जगात सहज असं काहीच मिळत नाही. त्याला कष्टांची किंमत ही मोजावी लागतेच, पण कालांतराने तुझ्या आत्मिक कष्टांना सुखाची झालर येईलच. आणि नवं काम हाती घेताना भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या मनात संभ्रम आहे.
स्वामी माऊली, एखादं काम करताना कित्येक वेळेस माझे चित्त थाऱ्यावर राहत नाही. आता यावर तुम्हीच मार्ग दाखवाल का?
का नाही? आता शांतपणे मी जे सांगतो ते ऐक. तुझे चित्त थाऱ्यावर राहत नाही कारण तू स्वतःचे नियंत्रण त्या मनाला देतेस आणि ते जे सांगेल ते तू ऐकतेस आणि वाहवत जातेस, हो ना? अरे नौकेत बसल्यावर काही अंतर कापल्यावर समजा जर नौका थांबली तर ती का थांबू शकते? त्या नावाड्याने वल्ल मारणे बंद केले म्हणून. याचा अर्थ त्या नौकेचा ताबा हा संपूर्णपणे नावाड्याच्याच हाती असतो, बरोबर ना? तसंच आहे ह्या जीवनरूपी प्रवासात तुझ्या मनाचा ताबा हा तुझ्याच हाती असला पाहिजे आणि हेच तुम्ही विसरता आणि नकळत हा ताबा त्या मनाला देऊन त्याचे गुलाम होता. तुमच्या मनात उत्पन्न होणारा विचार हा कोणी तिऱ्हाईक व्यक्ती करत नसतो, तो तुम्हीच करत असता. ह्याचसाठी रोज सकाळी आता स्वतःला एक गोष्ट सांगायची, ती म्हणजे माझे मन हे सर्वस्वी माझ्या काबूत आहे, मी या मनाच्या काबूत राहणार नाही. आणि मग बघ, तुझे चित्त सदैव थाऱ्यावर राहील. आणि काही वाटलंच तर भिवू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.